एक आट्या गोबर गोबर गोबर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Natural colour.
Natural colour.
हे बाबा रंगला, बाबा रंगला. आले हो, बारका आहे टिवल्या नायकत नाही हो. शान मारला याच्या, शान मारला त्याच्या. Natural colour.
मारा सिगरेट पे.
ए ये मारा, ये मारा, ये मारा, ये मारा, ये जो ये मारा. अरे पुराणा माणूस आहे.
बैला तर ओरिजिनल आहे.
दाखव रे, दाखव. एव्हा कसला पाणी घालेलं.
चल रे, चल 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 भैया.
चला खालती हे बघ, ताजा बैलाने शेण काढला आणि ताजा शेण घेऊन आम्ही आता चाललो रंगवाला.
अरे ती बालदी घेऊन.
कुठला कलर? Herbal colour. आपल्या होलीपासूनच निर्माण झालेला.
पाहुणा
दाट का खाली डायरेक्ट अटॅक करा. भारी कलर आहे.
ईश्वरदाने हाताने पालीच्या लेंड काय घेतल्या.
हे चला आता. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन Vlog मध्ये.
ए ईश्वरा, आमचा स्टॉक दाखवतो चल, आमचा स्टॉक दाखवतो चल, आमचा स्टॉक दाखव, आमचा स्टॉक दाखवतो चल.
पाणी आणा व्हायला आता तोंडात गेले. Vlog बनवता बनवता पोरायले माकोले. तुम्हाला Vlog बनवता बनवता समजला असेल स्टार्टिंगला कशाबद्दल Vlog बनवतोय. तर आज धुलीवंदन आहे, त्यानिमित्त आपले सगळे गावाचे ग्रामस्थ मंडळी पोरा जो भेटेल त्याला रंगवतात. ए नरू! ए ए रंगो रंगो घे बाबा. इथं जो रंग आहे तो प्युअर आपल्या होलीचाच आहे.
हर्बल
कुठला कलर? Herbal colour. आपल्या होलीपासूनच निर्माण झालेला आहे. जाल तोंडान गेला माझ्या.
यो कलर,
बुरा ना मानो होली है.
नॅचरल कलर आहे, असं थोडी असतं.
नाही तर कसं?
आमचा स्टॉक दाखवतोय, आमचा स्टॉक.
चल चल चल, आता पोरांचा स्टॉक बघायला निघतो आम्ही. ए, आज भाजल. आमच्या इथं कोणाला माफी बिपी नसतं, थेट कार्यक्रम असतो, कोणाला सोडत नाही आम्ही, कारण बुराना मानो होली आहे. गाईज, इथं आमचा सगळा स्टॉक आहे.
ये गोणी पण भरले.
जसा दारुगोला असतो साईडला ठेवलेला, तसा आमचा ह्यो दारुगोला आहे. पिशव्या पिशव्या पक्या भरून ठेवलेले आहेत.
ओरिजिनल.
Original colour. हा ह्यो सगळा ग्रुप आहे.
तिथून मागला, तिथून कलर गेला, कलर गेला.
यो रे बुराना मानो होली है. ए
यो तो ओरिजिनल कलर आहे आमचा.
Attack attack attack.
यो तो ओरिजिनल कलर आहे.
Original colour. बुरा ना मानो होली है. थेट अटॅक आता गाडीवरती. ए इकडे इकडे. ए, थेट अटॅक.
बस ना.
विज्ञा विज्ञा अभी तू अल्पेश भाऊ ना सुका कलर लाव,
ऑर्गॅनिक.
ऑर्गेनिक कलर. बुरा ना मानो होली है, ये अपना होली का ही कलर है. योवा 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 ए योवा ओ. ते आयला एवढा जवळ बाबा डायरेक्ट आहे. दांडका खाली डायरेक्ट अटॅक करा. पोरगा इथे पाहुणे आहे, पण डायरेक्ट दांडका खाली अटॅक करा लावले रे. यो घ्या घ्या घ्या. हे का पिचकार ते. हॅमर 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 थेट कार्यक्रम. ए भाई बुरा ना मानो होली.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मार ना आजी, मार ना.
मार. तर मित्रांनो, अशी जोरात आमची होली सेलिब्रेशन चालू आहे. तुम्ही अवतार बघून बघितलाच असेल का किती आम्ही माखलेलो आहे, रंगलेलो आहे. ए दुसरी गँग आले, बायांची गँग आहे ही पूर्ण. ही इथं बायांची गँग आहे, पोरी सगळे आहेत.
आमच्या जांभिवली पाड्यातली होली अशीच सेलिब्रेट केली जाते. हे बघा, हे अवतार बघा. कुठल्याच भैयाला सोडत नाही आम्ही, कुठल्या पोऱ्याला सोडत नाही. ए कुठं शेण आणायला का रे? कुठला कलर आहे? हे बघ, ह्यो आम्ही नवीन कलर घेतले आता, माती घाले रंगवायला.
उलटी आहे नाही तर उलटी मोठी आहे.
मित्रांनो, हा जो आम्ही आता कलर खोलतोय हा कुठला सिल्वर कलर आहे ना रे?
असं डेंजर, असे भारी भारी आयटम फक्त तेजूच आणतो, तेजूच्या शिवाय कोण
कुठला तरी आहे.
हा हा, ह्यो आमचा तेजस आहे.
आणत नाही इथं.
तेजस आहे भारी भारी. दे इकडे मला पण थोडासा.
मला रे आधी.
हा का? जैनी आणले, जैनी आणले.
अरे तुझ्या व्हायला तेजा इथं दे ना.
जैनी आणले की आमच्या जैनी आणले. ए गु, यो कुठला कलर असेल? कुठला कलर आहे यो? गोल्डन कलर आहे मित्रांनो. हा थोडासा पण लावला ना आम्ही, साप गोल्डन होऊन जाईल. तर मित्रांनो, हा आम्ही नॅचरल शेण घेतलेला आहे. आता शेणाने धपक धपक रंगवणार, कोण भेटेल त्याला. हे नॅचरल कलर आहेत आमचं. ह्यो आपला भारी कलर आहे.
ईश्वरदाने हाताने पालीच्या लेंडका घेतल्या.
हे चला आता. आता मित्रांनो, या भैयावरती थेट कार्यक्रम होणार आहे. हे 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 थेट कार्यक्रम करा आता.
आता नाही त्यांनी दिसत तुला. योगे योगे यो ओरिजिनल कलर जाऊ का यो?
या काकांवर करा रे, मेन मेन या काकांवर करा, काकांवर थेट कार्यक्रम. बुरा ना मानो भाई, होली आहे.
ईश्वरदा लावला नाही
लावला का? एक टेकली लाव बाबू. ये तबीयत खराब है क्या तेरा? इसलिए छोड़ दिया. बाबू अटॅक करायला झाले. ए दुसरा अटॅक चालू आहे, दुसरा थेट कार्यक्रम. हे सगळे तिथे. It's called as natural colour. ए रंग आला.
बाबा आई आई पण आणली.
बैला तर ओरिजिनल आहे.
दाखव रे, दाखव. एव्हा कसला पाणी घालेलं.
हे चल रे, चल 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 भैया भैया.
चला खालती चालला त्या तिथं.
बघ ना तिथं.
ए गुल्लू गुल्लू गुल्लू. ए गुलशन गुलशन, ए गुलशन, ये ना खाली. अरे ये खाली. Happy holi.
Gulshan happy holi.
ए दे रे आपला.
ही अशी अटॅक आहे खालून वरती, वरतून खाली. कॅच कॅच कॅच. ए ए, बघा.
ए यो बाया.
ए भाई नॅचरल कलर है, नॅचरल नॅचरल शेण है, कलर नहीं है. ए दाखव, नॅचरल शेण है, कलर नहीं है. हाथ से गले में. हे बघ, हे दोन, हे दोन. आता दुसऱ्या गल्लीमध्ये अटॅक चालू आहे आमचा. जसा पबजी मध्ये कसा अटॅक करतो आपण, तसं हे सगळं आमचं अटॅक करणार आहे. पहिला चिंत्यागत दिसतंय. बुरा ना मानो होली है. तू भाई बच्चा का नाही अभी. शेणी थापल्या याच्या पाटणावर रंगना थोडा. तर मित्रांनो, तुम्ही आमचा हुलिया बघून किंवा व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलाच असेल, एकाला पण सोडत ना आम्ही. आणि थेट अटॅक कार्यक्रम चालू आहे. हे बघ, ह्यो वाचता आता याच्यावर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अटॅक चालू आहे. कोणाला सोडत ना आम्ही. हे यो काय मला माफी देत. बराबर कार्यक्रम हो गया तेरा अभी. अरे बराबर कार्यक्रम हो गया अभी तेरा. मजा कर, बुरा ना मानो होली. अजून एक, अजून एक. कोण आहे, कोण आहे? ए यार.
जायला तू माझ्यावर काला उडवतोस?
हो.
ए ए इधर देख, इधर देख.
ये व्हाइट व्हाइट है, ये व्हाइट व्हाइट है. इसको रंगा के दिखा अभी. ए बनेर खराब हो गया इसका. नेरो लैक, नेरो लैक. अभी बराबर काम 25 हो गया तेरा. बुरा ना मानो होली.
गोबर मत मरवाओ यार, गोबर मत मरवाओ.
ए गोबर गोबर गोबर. शेण काढले आता आम्ही.
बाकी भाई अजून आण.
हे बघ, ताजा बैलाने शेण काढला आणि ताजा शेण घेऊन आम्ही आता चाललो रंगवाला.
अरे ती बालदी घेऊन.
ओ मस्त गोबर, मेन गोबर. अरे वही तो होली है, वही होली है. हे मस्त.
मैं तू पहले वो कर
अटॅक हिम.
अबे ऑर्गेनिक कलर है वो.
अरे ऑर्गेनिक चॉकलेटी कलर है.
इधर इज्जत से आ, इज्जत से आ.
जल्दी आ, नहीं तो पूरा अंगोल हो जाएगा तेरा. ए जल्दी आ, नहीं तो पूरा अंगोल हो जाएगा. ए ए ओ खेचायला, ए खेचायला, खेचायला बाहेर.
मुंह में डालेगा, मुंह में डालेगा.
ए खेचायला बाहेर.
जल्दी आ, जल्दी इधर आ.
नेरोलॅक नेरोलॅक. ए अंगोल दसऱ्याचे अंगोल, दसऱ्याचे अंगोल. हा, जा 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 जा. ए जा. नेरोलॅक नेरोलॅक. ए लाव रे कलर, लाव कलर, लाव कलर आहे. <laughs> हे हा पुराणा मानवली. कुठं भरला पाकिट? होलीच्या दिवशी तुला मस्त या लागला.
बेडेवर पडला.
होलीच्या दिवशी मस्त तुला लागलाय. पुराणा होली है. <laughs> ए नेरोलॅक कलर. <laughs> बुराना मानव नेरोलॅक कलर आहे. बुराना मानव नेरोलॅक. हे याचा फुटतच नाही, या फुटतच नाही. हे मारायचं याच्या पाटणावर क्या काय अटॅक झाला पाहिजे. हे मारतो. अरे पुराणा माणूस आहे ने, पुराणा माणूस आहे ने. आईला याचं जायचंच नाही रे.
दादा हे बघ काय याच्यात. तेल.
अरे ऋषभला बोलवा. अनिलदा, अनिलदाला रंगवा. हे रंगवा अनिलदा, टिक्का लावा. ये लाव ना हाताचा, हातावरचा लाव जा. हा जा ना, तू लाव जा. हे जा जा जा.
हा.
ए कोणते खर्च दाखव. अनिलदा टिक्का लाव फक्त.
<laughs> पुराणा मानो होली. हे बाबा रंगला, बाबा रंगला. आले हो, बारका आहे टिवल्या, नायकत नाही हो. शान मारला याच्या, शान मारला त्याच्या. Natural colour.
ए सिगरेट पे मारा, सिगरेट पे.
ए वरती अटॅक, अटॅक करा वरती आता सगळे, अटॅक करा सगळे. याला रंगो रे, याला रंगो. ए थेट कार्यक्रम करायचा. ए दुकानात मारता यो, याला धर. ए पाण्या, बापाचा पोरेने बदला घेतलेला आहे. अरे बाबा खतरनाक नेम आहे, नेम खतरनाक आहे. बापाचा पोरेने बदला घेतला. यो यो यो. बापरे, माझं मारले होते. इपुल. बापरे, खतरनाक मारले त्याला.
Happy holi.
नको दाब, नको दाब, माखलो माखलो.
अरे सुका कलर है भाई.
बस झाला, बस झाला, बस झाला. बुरा न मानो होली है. ए जय श्रीराम टिकला लाव. श्रीराम जय जय. आता होला. ए आता शेण शेण. Happy holi दसरथ. फुटला.
झालं बे आपल्या
ए आता आता, ए आता आता अनिला थोडासा, अनिला थोडासा, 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 थोडासा.
अरे
जय श्रीराम.
Happy holi. अरे योगे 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 ना.
बुरा ना मानो होली है. हे हो दसरा, दसरा, दसरा.
कुठली नाही ती लागली.
अटॅक करा. थेट कार्यक्रम. यो, आईला लय वाटला रे, लय वाटला. ए ये मारा, ये मारा, ये मारा, ये मारा, ये मारा.
ठीक है, गोबर
गोबर गोबर गोबर गोबर. ए क्या क्या गोबर गोबर गोबर. ए
रुको रे, इधर से हिलना मत, जगह पे से.
नॅचरल कलर.
Natural colour.
बोलो जय श्रीराम. बोल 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 जय श्रीराम. तुला वादल काय
मामा इकडे.
माकवा याला, याला रंगवा बाबूला.
अरे जाम रंग.
ही बघा यांची डायरेक्ट वरती वरती चालू आहे ना. दरवाजा तोडला आई, या लवकर बाहेर. ए, या आई थोडासाच मागवणार आहे रे. बुरा ना मानो होली है, ये लेडीज का होली है. आता सोडून आलो, सासरवाडीला गेलेलो. बुरा ना मानो होली. ये बाहेर ये, या ना तुम्ही बाहेर या ना, बाहेर काढा ना. हा आता वाटतंय
प्यारी समझ गई.
बाहेर ये, बाहेर ये. बाहेर ये ना तू. होली साजरा करून चाललेले आहेत. Happy holi. बरोबर रंगोली दिला. बुरा ना मानो होली. पुढवाच्या त्या होली. तर मित्रांनो Vlog आता इथेच एंड करतो. आज आम्ही धुलिवंदन होता, त्यानिमित्त सगळी ग्रामस्थ मंडळी जांभिवलीची पोरं सगळी चिमुरडी आहेत, सगळी छोटी छोटी पोरं आहेत, छोटी छोटी पोरं आहेत, पण ऐकत नाही कोणाला, कुठल्याच भैयाला कुठल्या याला सोडला ना. आम्ही थेट कार्यक्रम सगळ्यांचा केलेला आहे आणि थेट रंगवलेला आहे पूर्ण सगळ्यांना आणि अद्दल घडवलेली आहे. तर अशीच आमची होली सेलिब्रेट केली जाते. Vlog जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट पुन्हा पुढच्या Vlogमध्ये. So take care, good bye. चला रे.